नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे तुरीच्या दाण्याचे वडे. तर नक्की करून बघा, वेगळी रेसिपी आहे आणि चवीला छान होतात हे वडे. याच्यासाठी आपण तुरीचे दाणे घेतले आहेत. इथे एक ते दोन वाटी आपण हे दाणे घेतले. हे आपल्याला धुवून घ्यायचे आणि मिक्सरला आपण हे जाडसर वाटून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच लसूणच्या पाकळ्या घालायच्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त यात घालू शकता. इथे आपण चार ते पाच कढीपत्त्याचे पानं याच्यामध्ये घातले. जिरं घालायचं आहे एक टीस्पून, सोप घालायची आहे एक टीस्पून आणि असं हे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यात एक टेबलस्पून बेसन घातलं आणि दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ, एक टेबलस्पून तीळ आणि बारीक कापलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. यात पाणी घालायची गरज नाही, तर दाणे ओलसर असल्यामुळे यात पाणी घालायची गरज नाही. हे आपल्याला असं भिजवून घ्यायचं आणि याचे वडे बनवून घ्यायचे. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर असे सगळे वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. तर इथे हा एक वडा आपण बनवलेला आहे आणि असेच हे सगळे वडे आपण बनवून घेतले आणि हे आपण तळून घेणार आहोत. तर तेल छान तापल्यानंतर आपल्याला हे या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. इथे तेल छान तापलेलं आहे आणि यात आपण हे वडे तळून घेणार आहोत. तर हे टाकल्यानंतर लगेचच आपल्याला याच्यामध्ये झारा घालायचा नाही, नाहीतर हे तुटू शकतात. त्याच्यामुळे थोडेसे झाले की मग आपण हे असे दुसऱ्या साईडनी पण होऊ देणार आहोत. तर असे आपल्याला हे दोन्ही साईडनी छान तळून घ्यायचे आहेत. तर सोपी आणि झटपट रेसिपी आहे, साहित्य पण कमी लागतं आणि चवीला पण खूप छान होतात. तर नक्की करून बघा. याच्या आधी मी ओल्या तुरीच्या दाण्याचा मसाले भात आणि तुरीच्या दाण्याची आमटी याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर असे आपल्याला हे दोन्ही साईडनी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा.
तर असे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर सोपी रेसिपी आहे आणि पटकन होतात हे तुरीच्या दाण्याचे वडे. तर नाश्त्यासाठी पण छान रेसिपी आहे. तर असे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता छान असे हे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत आणि आपण हे काढून घेणार आहोत आणि असेच आपल्याला हे सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. तर अशाच झटपट रेसिपीज बघण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला आमची ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. तर इथे आपले हे वडे तयार.